लासूरच्या घराघरात, लासूरकरच्या मनामनात. Hello Lasur T V.
Hind, जय शिवराय, जय भीम. जगात जर्मनी, भारतात परभणी. या परभणी या ठिकाणी घटना घडली, निंदनीय घटना घडली. त्या निषेधार्थ आज Lasur स्टेशन परिसरात शंभर टक्के बंदचं आंदोलन व्यापारी आणि गावकरी नागरिकांनी मिळून एक, अ, सहकार्य केल्याबद्दल आम्ही मनापासून त्यांचे धन्यवाद करतो. हॅलो लासूरच्या न्यूजच्या माध्यमातून हा पहिले तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा आणि खाली लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलचं नाव आहे हॅलो लासूर.
हम उतरे मैदान में, संविधान के सम्मान में हम उतरे मैदान में, संविधान के सम्मान में हम उतरे मैदान में, संविधान के सम्मान में।
हॅलो लासूर करा साठी खास घराघरात प्रत्येक ठिकाणी आमचं चॅनल पोहोचतंय. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही थेट आमच्या लासूर परिसरात आलेलो आहे आणि जगात जर्मनी, भारतात परभणी. या परभणी या ठिकाणी अ, येत्या दहा तारखेला अ, संविधानावरती जे पुस्तक होतं, जे ग्रंथ होता, त्याच तोडफोड निषेधार्थ आज लासूर ठिकाणी शंभर टक्के गावकरी आणि व्यापारी बांधवांनी बंद ठेवण्यात आलेला आहे. चला तर थेट आपण जाणून घेऊया थेट अ, पाटील सोबत. आमच्या सोबत आहे संतोष पाटील, अ, स्वतः अ, चांगले.
आज लासूर शहरातील अ, प्रत्येक अ, व्यापाऱ्यांनी, प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या स्वइच्छेने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे संविधानाची विटंबना झाली, त्या विटंबनेच्या जाहीर निषेध आम्ही सर्व व्यापारी व लासूर शहरवासी जाहीर निषेध करतो व आम्ही बी या बंदमध्ये उत्साहात बंद घेऊन.